छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा लाख मराठा, लढेंगे जितेंगे हम सब जरांगे. कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही, एकच वारी मुंबईवर स्वारी आदी घोषणा देत जिल्ह्यातील हजारो मराठी समाज बांधव शेकडो वाहनांच्या ताफ्यासह बुधवारी सकाळी रवाना झाले. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या मुंबई वारीत सर्वजण सहभागी होणार आहेत. शिवस्मारक CBS येथे सकाळी सर्व बांधव एकत्रित जमले. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास सौ स्वाती जाधव यांनी पुष्पहार अर्पण केला. नाशिक शहर मराठा क्रांती मोर्चाच्या शिलेदारांनी परिसर दणाणून टाकला. शिवस्मारक ते मुंबई नाक्यापर्यंत पायी रॅली काढल्यानंतर शेकडो वाहनांनी हा मोर्चा नाशिक रोड येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत पुण्याच्या दिशेने मार्गस्थ झाला. या रॅलीमध्ये शिवाजी सहाने, चंद्रकांत बनकर, सौ स्वातीताई जाधव, सुनील बागुल, राजू देसले, नितीन रोटे पाटील, व्यंकटेश मोरे, योगेश नाटकर, मामा राजवाडे, अजय बागुल यांच्यासह हजारो समाज बांधव सहभागी झाले होते. Mi Nashikkar News, नाशिक.